नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम बंधू भगिनी कर्मचारी बंधूंनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वाची मोठी बातमी घेऊन आलेलो आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत. काय आहे सविस्तर बघा, व्हिडिओ पूर्ण बघून चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, एकमेकांना नक्की शेअर करायला विसरू नका. तर बंधूंनो, महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांसाठी दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR निर्गमित केले आहेत. या निर्णयाचा थेट परिणाम सार्वजनिक आरोग्य विभाग आणि वित्त विभागाच्या कामकाजावर होणार आहे. या निर्णयाअंतर्गत आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी निधी वितरित करण्यात मंजुरी मिळाली आहे. तर वित्त विभागाने लिपिक व सहटंकलेखनाची पदे समर्पित करून त्याऐवजी डाटा एंट्री ऑपरेटरची पदे बाह्य यंत्रणेद्वारे भरण्याचा निर्णय घेतला. तसेच सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी हा महत्त्वाचा निर्णय आहे. निर्णय सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना राज्यस्तरीय तथा विभागीय आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्रामार्फत प्रशिक्षण देण्यासाठी निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे आणि निधीचा स्रोत पावसाळी अधिवेशन दोन हजार पंचवीसमध्ये लेखाशीर्षांतर्गत मंजूर करण्यात आलेला आहे. या निधीमुळे आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण सुरळीत पार पडेल आणि त्यांच्या कामाच्या कार्यक्षमतेत सुधारणा होईल. तसेच दुसरा महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजे या महिन्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्के वाढ झालेली आहे आणि हा निर्णय सर्वांना लागू होणार आहे. यामध्ये वेतनामध्ये वाढ दिसून येणार आहे. यापैकी कुठला निर्णय आपल्याला महत्त्वपूर्ण वाटला ते कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा असाल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला भेटूया परत अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.